की जळगाव जिल्ह्यातल्या ज्या आमच्या दोन्ही जागा आहेत, जळगाव आणि रावेर, या दोन्ही ठिकाणी भारतीय जनता पक्षाला प्रचंड पाठिंबा आहे आणि दोन्ही जागा आम्ही चांगल्या बहुमताने जिंकणार आहोत.
शरद पवार जळगावला आले होते. शरद पवार यांनी सांगितलंय की गेल्या काळामध्ये मोदींनी जी आश्वासने दिली ती फेल ठरली, त्याच्यामुळे मोदींची आस्था जी ती कमी झालेली आहे महाराष्ट्रामध्ये असं बोलतात.
पवार साहेबांना जी आश्वासनं पाहिजे असतील ती कदाचित मिळाली नसतील. जनतेला जी आश्वासनं मोदीजींनी दिली ती सगळी शंभर टक्के यशस्वी मोदीजींनी केली आणि म्हणूनच जनता मोदीजींच्या सोबत आहे.
संजय राऊत कोणते आश्वासनं पाहिजे होते?
साहेब
पवार साहेबांची काही आश्वासनं?
तुम्हाला जास्त माहिती आहे. चला,
संजय राऊत म्हणतायत की सुनेत्रा पवारांना
आजच्या कार
अरे कोण संजय राऊत?
बळीचा बकरा केला.
तुम्ही जरा असे प्रश्न प्रवक्त्यांना विचारा.
दादा साहेब काय
दादा, साहेब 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 साहेब
खडसे साहेबांच्या
खडसे उपस्थित राहणार का आजच्या
साहेब
प्रवेशाबद्दल काय सांगाल?
सभेला?
मागच्या वेळेसच बोललो
साहेब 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 साहेब
खडसे उपस्थित राहणार का?
साहेब,
मागच्या वेळेस बोललो ना तुमच्या.
साहेब.
यावेळेस काय सांगाल?
दरवेळेस नवीन नवीन थोडी बोलता येतं. जे मागच्या सांगितलं तेच आहे.
चला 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 चला. भाऊ कुठे आहे गिरीश?
तर बसली गाडी.